नमस्कार मी तेजश्री प्रधान आणि पंचख्या सिनेमामध्ये रेवती नावाचं कॅरेक्टर आहे माझं खोत या फॅमिलीवरच्या फॅमिलीची गोष्ट आहे ही आणि माझं डायरेक्ट कनेक्शन नाही आहे पण खोतांच्या घरची होणारी सून आहे ती असं तिचं कॅरेक्टर आहे आणि खूप स्टेबल आणि बॅलन्स्ड असं कॅरेक्टर तुम्हाला बघायला मिळणार आहे रेवतीचं आणि मजा आली मला शूट करताना खूप मॅडम कॅरेक्टर जी आहे आहे कॅरेक्टरचा अनुभव खूप छान होता कारण मुळात इतके सगळे ब्रिलियंट दिग्गज कलाकार तुम्हाला पोस्टरमध्ये दिसत आहेत आणि एवढे सगळे मोठे कलाकार आहेत ह्या सिनेमामध्ये सो त्यांच्याबरोबर काम करायला मिळणारे हीच खूप मोठी गोष्ट होती आणि कुठलीच गोष्ट कुठलंही प्रोजेक्ट हे एका माणसामुळे मोठं होत नाही त्यासाठी ती भट्टी जमून यावी लागते सगळे मोठे कलाकार एकत्र असावे लागतात आणि या सिनेमामध्ये ते सगळे कलाकार एकत्र येऊन इतका सुंदर एक प्रयोग केला गेलाय पंचक या सिनेमाचा आणि त्या सिनेमाचा आपल्यालाही एक भाग होता आलाय आणि येत आहे ह्याचा मला खूप आनंद झाला माधुरी मैं... ओके मी आता हे तिसऱ्यांदा का जाऊ त्यांना सांगते पण मी माधुरी मॅमना आज आयुष्यात पहिल्यांदा भेटले म्हणजे त्यांचं अगदी जातीने लक्ष होतं सिनेमाच्या सगळ्या प्रोसेसकडे त्यामुळे त्यांना ऑबियसली हे माहिती होतं की त्यांचे कलाकार कोण आहेत आणि आमच्यासाठी तर म्हणजे ही पर्वणीच होती की त्यांच्या सिनेमात आपल्याला काम करायला मिळतंय पण आज त्यांना पहिल्यांदा भेटल्यानंतरही मी त्यांना पहिल्यांदा भेटते असं मला वाटलं नाही अगदी आपल्या ओळखीचं आपल्यातलं कोणीतरी आपल्याला भेटलंय असा फील आला कुटुंबामध्ये मी असं कोणाचं सांगू शकतो की कॅरेक्टर मध्ये काय बरा बोलत किंवा असं काय झालंय का आमच्या ह्या अख्या कास्टमध्ये खरं कास्ट तर ही सगळी कास्ट मस्तीखोर आहे पण मस्तीखोर लोकांमधला एक जर का आपण नेता ठरवायचं झालं तर मला वाटतं दिलीप प्रभावळकर काका हे सगळ्यात जास्त मस्तीखोर आहेत आणि जेवढे हो ते मस्तीखोर आहेत तेवढंच आज आपण त्यांना ऍक्टर म्हणून मानतो त्यामुळे मला वाटतं की आयडियल व्यक्ती मस्तीखोर हो व्यक्ती आणि यांचा आदर्श घ्यावा अशी व्यक्ती दिलीप प्रभाळकर काका आहेत या सिनेमात पंचक सिनेमा पाच तारखेला तुमच्यासाठी आम्ही घेऊन आलेलो हो, आहोत त्यामुळे पाचच्या पटीने प्रेक्षकांनी या थिएटरला जावं पाचच्या पटीने या सिनेमाचं कौतुक करावं आणि पुढेही पाच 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 जणांना सांगून ही पाचची जी चेन आहे आपली ती अशीच पुढे न्यावी आणि ह्या पंचकाला पंचक्रोशीमध्ये तुम्ही नेऊन पोहोचवावत थँक्यू थँक्यू सो मच